इमारत व बांधकाम कामगारांना त्यांचं बांधकाम साहित्य व घरेलू किट वाटपाचा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपले मार्गदर्शक, आपल्या तालुक्याचं लाडकं नेतृत्व आदरणीय आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष दिलीप नाना देवरे, उमराण्याचे ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब देवरे, सर्व परिसरातील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, त्याचप्रमाणे पत्रकार बंधूंनो आणि तालुक्यातील सर्व लाडकी जनता, आमदार साहेबांनी हा जो कार्यक्रम आहे विशेष करून आपल्या तालुक्यासाठी उमराण्याला एक स्वतंत्र केंद्र असावं असं कामगार कल्याण विभागाकडे माळी साहेबांकडे आग्रह धरला आणि त्यानुसार याची आपल्या भागामध्ये नोंदणी जी चालू होती त्याचं रजिस्ट्रेशनचं काम गेल्या दोन तीन दिवसापासून अहोरात्र चालू आहे आणि साधारण एक साडेचारशे पावणे पाचशे लोकांचा आज किट वाटपाचा कार्यक्रम आपल्याला दादांच्या हस्ते हा उमराण्याला आपण ठेवलेला आहे. या योजनेबद्दल भाऊसाहेबांनी तुम्हाला माहिती दिलीच. जसं विविध बांधकामं जे होत असतात महाराष्ट्रामध्ये, या बांधकामाच्या ठेक्यामध्ये एक टक्का लेबर शेष म्हणून कर्मचारी वर्गासाठी एक शेष निधी म्हणून एक टक्का रक्कम ही जमा केली जाते आणि या रकमेतून कामगारांच्या कल्याणासाठी काही गोष्टींचा त्याच्यावर खर्च व्हावा असा जो महाराष्ट्र शासनाचा मानस आहे, ही योजना या आत्ताच्या महाविकास आघाडी गव्हर्नमेंटमध्ये प्रकर्षाने राबवावी यासाठी आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, त्याचप्रमाणे सर्व आमदारांनी, विधिमंडळ सदस्यांनी हा निर्णय घेतला आणि परिसरात प्रत्येक ठिकाणी या कामगारांना त्यांच्या गृहउपयोगी वस्तू आणि ह्या देत जाव्या असा त्यांनी जो निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी आपल्याकडे चालू आहे. याच्यामध्ये आपल्या मंडळीला एवढीच माहिती असते का फक्त घरेलू किट आणि भांडे मिळतात, पण ही योजना फार मोठी आहे, याचा दायरा फार मोठा आहे. याच्यामध्ये कामगारांच्या पाल्यांना शिक्षणासाठी विविध टप्प्यावर दहावीला, बारावी, डिप्लोमा, डिग्री कोर्स अशा प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना वेगवेगळ्या रकमा या अनुदान स्वरूप दिलेल्या जातात. आणि त्याचप्रमाणे त्यांचं जे घर बांधकाम आहे, इंदिरा आवास योजनेमध्ये जसं घर बांधकाम आपल्याला मंजूर झालं तरी सुद्धा त्याला सपोर्टिंग म्हणून दोन लाख रुपये शासन या योजनेसाठी देत असतं. किंवा आणखी अशा बऱ्याचशा योजना आहे, आपल्याला अपघात विमा आणि इतर गोष्टी याच्यामध्ये फक्त तुम्ही एकच गोष्ट प्रकर्षाने करायची आहे का दर तीन वर्षांनी कार्ड रिन्यू करायचं आहे आणि साधारणतः नव्वद दिवस बांधकाम व्यावसायिकाकडे तुम्ही काम केल्याचा दाखला तुम्हाला पाहिजे आणि अठरा ते साठ वयोगटातल्या प्रत्येक माणसाला या योजनेचा लाभ घेता येईल अशी जी शासनाची योजना आहे ती योजना आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचावी, प्रत्येकाला माहिती मिळावी आणि लोकांना जे काही सुरुवातीला ठराविक कामगार हे नाशिकला जाऊन किट घेत होते, नोंदणी करत होते, याच्यामध्ये काही चुकीच्या गोष्टी घडत होत्या त्या घडू नये किंवा मधल्या काळात आपण पाहिलं तर एजंट लोक इथे हे फॉर्म भरायचे, वेगवेगळ्या गरीब लोकांकडनं पैसे जमा करून आणि त्यांची दिशाभूल होत होती. तसं न करता आपण आपल्या तालुक्यासाठी आपल्या ग्रामपंचायतीमार्फत आपल्या कर्मचाऱ्यांना या सगळ्या नोंदणीसाठी कामाला लावलेलं आहे आणि ते तुमच्या नोंदण्या करून घेत आहेत. ही योजना कंटिन्यू चालणार आहे. ही फक्त इलेक्शन पुरतीच योजना आहे किंवा तात्पुरतं काहीतरी आहे असं काही भाग नाही आहे. याच्यामध्ये तुम्ही नोंदणी करा, नोंदणी केल्यानंतर कंटिन्यू त्याचे जसे जसे पुढे पुढचे नंबर निघत जातील त्याप्रमाणे प्रत्येकाला या योजनेचा लाभ मिळवून देण्याची व्यवस्था शासनाने आणि आमदार साहेबांनी केलेली आहे. तरी या योजनेबद्दल प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी आमदार साहेबांनी जे प्रयत्न केले त्याबद्दल मी उमराणे गाव परिसर आणि देवळा तालुक्याच्या वतीने आमदार साहेबांचे अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.
बांधकाम कामगार असतील किंवा आपल्या माता भगिनी ज्या घरेलू कामगार आहेत यांच्यासाठी एक ना अनेक योजना राबवल्या जातात. खरं तर महायुतीच्या सरकारने आपल्या कामगारांच्या आयुष्यामध्ये त्यांचे घर उपयोगी वस्तू असतील, त्यांना जिथं कामकाज ते करतायत तिथं कामकाज करत असताना त्यांना कुठलीही इजा होऊ नये, अपघात होऊ नये आणि चुकून माकून अपघात झाला किंवा इजा झाली तर त्याच्यावर उपचार असतील किंवा त्याच्याही पलीकडे जाऊन त्याला इन्शुरन्स असेल, त्याच्याही पलीकडे जाऊन त्याला पेन्शन असेल, याच्यासाठी एक ना अनेक योजना आणलेल्या आहेत. त्यासाठी साहित्य असतील किंवा त्यांना बांधकाम उपयोगी साहित्य असेल आणि त्याचबरोबर त्यांचा परिवार याला घर उपयोगी वस्तू याच्यासाठी मागल्या काळामध्ये आपल्या महाराष्ट्र शासनाने हे बांधकाम साहित्य व घरेलू उपयोगी वस्तूंचं ही योजना आणली. ही योजना प्रभावीपणे राबवत असताना सुरुवातीला नाशिकमध्ये आपल्याला नोंदणी करावी लागायची आणि मग नाशिकमध्ये नोंदणी करायची किंवा आपल्या सेतू कार्यालयामध्ये ऑनलाईन नोंदणी करायची. मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तक्रारी यायला लागल्या की काही लोक त्याला गालबोट लावतात, पैसे घेऊन किंवा चुकीचे दाखले देतात किंवा काही गोष्टींमध्ये पैशाची मागणी होते आणि त्याच्यामुळे आम्ही कामगार मंत्रालयाला विनंती केली की याचं सेंटर आपलं आपल्या तालुक्यात राहावं, कारण नोंदणी करायची नाशिकला, मग कुठेतरी आपल्याला ह्या वस्तू घ्यायला इतरत्र तालुक्यांमध्ये जावं लागायचं आणि त्याच्यामुळे खरं चंदूदादांनी याच्यामध्ये आग्रही भूमिका घेतली. ते मागच्या आठ पंधरा दिवसापासून कामगार मंत्रालयामध्ये नियमितपणे तिथल्या कामगार आयुक्त माळी साहेबांच्या संपर्कात राहून त्यांनी आपल्या इथं आता हे उमराण्याला सेंटर सुरू केलेलं आहे. असं सेंटर आपण देवळ्यामध्ये पण सुरू करतोय, चांदवडच्याही तीन ठिकाणी करतोय, जेणेकरून आपल्या चांदवड किंवा देवळा तालुक्यातले जे काही आपले घरेलू कामगार असतील किंवा जे बांधकाम कामगार असतील यांना इतरत्र कुठं जाण्याची गरज पडणार नाही. आपल्याच ठिकाणी आपल्या हक्काच्या ठिकाणी त्याचे नोंदणी होईल आणि तात्काळ त्यांना तिथल्या तिथेच त्यांचं हे किट पण मिळेल. पण आपल्याला एक साधारणतः आपल्यामध्ये थोडीशी संभ्रम अवस्था असते किंवा आपल्यामध्ये या योजनेची माहिती कमी असते. दुर्दैवाने आपल्याला असं वाटतं की योजना इथपुरतीच मर्यादित आहे की फक्त आपल्याला किट मिळणार आहे आणि बांधकामाचा आपल्या घरेलू कामगारांना त्याच्या घरोपयोगी वस्तूंची तिथं आपल्याला वाटणी होणार आहे. पण ह्या योजनेमध्ये एखादा बांधकाम कामगार जर अविवाहित असेल तर त्याला विवाहाला तीस हजार रुपयापासून तर त्याला मुलगा होईल त्यावेळेस, मुलगा अथवा मुलगी जे काय होईल त्यावेळेस त्याला पैसे मिळतात, पाल्यांच्या शिक्षणासाठी पैसे मिळतात, उच्च शिक्षणासाठी पैसे मिळतात, आपलं घर बांधकाम असेल तर त्याला आपल्या ज्या काही आवास योजना आहेत त्याच्या पलीकडे त्यांना पैसे मिळतात. त्यांना इतरत्र कुठला आजार जर झाला असेल तर त्यांचं मेडिकल चेकअप असेल, त्यांना तिथली ट्रीटमेंट असेल, याच्यासाठी पण सहाय्यता मिळते. आणि त्याचबरोबर आपल्याला पेन्शनसाठी पण तिथं आपल्याला सर्व सुविधा मिळतात. त्याच्यामुळे एखादा बांधकाम कामगार किंवा घरेलू कामगार आतापर्यंत एवढ्या वर्ष पंच्याहत्तर वर्ष आपल्याला भारताला स्वातंत्र्य मिळून झालं, पण जे आपल्या जडणघडणीमध्ये या देशाच्या उभारणीमध्ये असेल किंवा आपल्या घरगृहस्थीमध्ये जो एक मोठा कणा राहिलेला आहे आपल्या ह्या कामगार वर्गाचा, यांना त्यांच्या हक्काची कधी त्यांची कुठं कुठल्या सरकारने कधी काळजी घेतली नाही. आणि म्हणून आपल्या ह्या सरकारने आता तुमच्या आयुष्याच्या प्रत्येक घडाईला, प्रत्येक समस्यामध्ये या आपल्या सरकारने तुमच्या पाठीशी आज उभा आहे. आणि प्रत्येक वळणावर आपल्याला जिथं कुठं आपल्याला गरज पडेल, शिक्षणाला असेल, आरोग्याला असेल, आपल्या घरोपयोगी संसाराला असेल, इथं आता आपल्याला हातभार लावायला आपला कामगार आयुक्त मंत्रालय हे याच्यामध्ये आग्रही आहे. आणि याच्या सर्व ज्या सुविधा आहेत या आपल्याला ऑनलाईन तिथं करता येतात. याला कोणाचा वशिला लावण्याची गरज नाही, कोणाच्या दादा मामा करायची गरज नाही. पण खऱ्या अर्थाने आपल्याला दोन गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. आता शासनाची कुठली पण जर योजना असेल तर ह्या योजनेअंतर्गत आपल्याला रजिस्ट्रेशन करणं हे गरजेचं आहे. आपण एकदा का आपल्याला त्या कामगार मंत्रालयामध्ये आपलं रजिस्ट्रेशन झालं तर आपोआप आपल्याला सर्व योजनांना आपण पात्र होतो. दुसरी गोष्ट, आपण जे काही रजिस्ट्रेशन केलेलं आहे आपल्याला त्याच मोबाईल नंबरवर आपल्याला सर्व योजनांची माहिती तर येतेच, पण आपल्याला कुठल्या योजनेचा लाभ मिळाला आहे, कुठल्या योजनेला आपल्याला कधी किट मिळणार आहे त्याचा पण एस एम एस आपल्याला तात्काळ येतो. आणि त्याच्यामुळे आजपासून आता जरी आज हा नुसता प्रारंभी आपण इथं जर किट वाटप करणार असू तरी इथं उमराण्याचं हे सेंटर हे कायम चालू राहणार आहे. त्याच्यामुळे आज नुसतं वाटप झालं आणि पुढं नाही असं नाहीये. दर तीन चार दिवसानंतर आपल्याला इथे आपले जे काही बांधकाम कामगार किंवा घरेलू कामगार माता भगिनी आहेत त्यांच्यासाठी इथं किटचं वाटप होत राहणार आहे. त्याच पद्धतीने देवळ्याच्या भागामध्ये देवळ्याच्या आणि तिकडच्या दोन गटांसाठी देवळ्यालाही आपण सेंटर उभारतोय. त्याच्यामुळे फार लांब आपल्या गावातल्या लोकांना इकडे तिकडे जाण्याची गरज नाही. आज हे चंदूदादांनी इथलं सेंटर उघडत असताना इथंच आपलं नोंदणी, इथंच फिंगरप्रिंट, इथंच आपली सर्व परमिशन होणार आहे आणि आपल्याला कुठेही जाण्याची गरज न राहता आपल्याच गावामध्ये आपल्याला नोंदणी करता येईल, आपल्याच गावामध्ये आपल्याला ह्या योजनेचा लाभ घेता येईल. चंदूदादांनी त्याच्या भाषणामध्ये सांगितल्याप्रमाणे माझी आपल्याला पुन्हा एकदा कळकळीची विनंती आहे की या योजनेचा आपल्याला लाभ मिळण्यासाठी जर कोणी चुकीची आपल्याला काही माहिती देत असेल, आपल्याकडनं कुठल्या पैशाची मागणी करत असेल तर याला तुम्हाला एक रुपयाचे पण कुठलेही पैसे देण्याची गरज पडत नाही. कामगार आयुक्तालयामार्फत हे सर्व योजनेचे लाभ आपल्याला फुकट मिळत आहेत आणि त्याच्यामुळे आपली जर कोणी दिशाभूल करत असेल तर त्याला आपण उभं राहून जाब विचारायला पाहिजे की जेव्हा केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल या सर्व योजना जर मोफत देत आहे तर तुम्ही पैसे कुठल्या गोष्टीचे मागताय. आपली आपल्याला माझी विनंती की आता हे सेंटर सुरू होत असताना आपणही इतर योजनांचे त्याच्याकडनं माहिती घ्या. आपल्याला जर योजना माहिती नसतील तर आपण त्या लाभापासून वंचित राहतो आणि मग कोणीतरी आपल्या नावावर आपल्या हक्काचं तो लाभ घेतो किंवा आपल्याला त्याच्यापासून वंचित ठेवतो किंवा पैसे उकळण्याचं काम करतो. हे होणार नाही याची काळजी दक्षता आपण सर्वांनी घ्यावी. पुनश्च एकदा चंदूदादांनी आणि त्यांच्या ह्या टीमनी मागच्या सात आठ दिवसामध्ये अहोरात्र काम केलंय. खरं तर हे किट आता याचा मोठ्या प्रमाणामध्ये तुटवडा होतोय, कारण सगळ्याच राज्यामध्ये सगळ्या जिल्ह्यांमधनं याची मागणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पण तरी आपल्या तालुक्यामध्ये आपल्या गावाला मिळण्यासाठी चंदूदादा तीन दिवसापासून तिथं झटत होते. काल परवा ते किट सगळे आपल्याकडे आले. आता जसे जसे हे किट दोन दोन तीन तीन दिवसांनी येत राहणार आहे तशी तशी त्याची वाटप ही रेग्युलर आपल्याकडे होत राहील. त्याच्यामुळे दर दर चार दिवसांनी आपल्याला इथं त्याचे इंटिमेशन येतील. ज्या नवीन नोंदण्या होत आहेत त्या नवीन नोंदण्यांना तात्काळ तिथं आपल्याला ते किट वाटप होईल. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आपण एक गोष्ट समजायला पाहिजे की ही योजना अविरत चालणारी योजना आहे. तिला का असं बा पाचशे वाटप झाली म्हणजे संपणार आहे किंवा पंधरा सप्टेंबर पर्यंतच आहे का पंधरा ऑक्टोबर पर्यंतच आहे का पंधरा नोव्हेंबर पर्यंतच आहे असं काही नाही. आपल्याला जेव्हा केव्हा आपली नोंदणी होईल त्यावेळेस आपण अधिकारांनी येऊन इथं आपल्या अधिकारांनी तो किट घेऊन जावा आणि आपल्या आयुष्यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या कामगार आयुक्तांनी जी काही ही योजना आणलेली आहे, बांधकाम साहित्याच्या आपल्या त्या साहित्याचा वापर, आता शेवटी घरेलू ज्या वस्तू आहेत त्याचा वापर तर होतोच, पण थोडंसं आम्हाला एकंदरीत एक इकडे तिकडे जात असताना एक गोष्ट बघायला मिळते की आपले बांधकाम कामगार जे असतात हे हे सेफ्टी किट असतील किंवा हे सर्व जे आपल्या स्वतःला अपघात होऊ नये म्हणून वापरण्यात येणारे जे हेल्मेट असतील, ते रिफ्लेक्टर्स असतील, हे आपण कुठेतरी वापरायला कसूर करतो. आपल्याला असं वाटतं हे वापरायची काही गरज नाही, मी तर पहिल्याच मजल्यावर उभा आहे, इथं मी आपले थापी लावतोय, मला काही इजा होणार नाही. पण ह्या सगळ्या गोष्टीचा वापर आपण करायला पाहिजे. जे सेफ्टी बूट्स आहेत, उद्या चालून आपल्याला पायावर एखादी जड गोष्ट पडली तर त्याच्यावरनं काही इजा होऊ शकते. या सर्व गोष्टीचा वापर होईल अशी मी अपेक्षा बाळगतो. पुनश्च एकदा ह्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणामध्ये चंदूदादा आणि ह्या सर्व लोकांनी जे काही मेहनत घेतली, आपल्या ग्रामपंचायतीच्या सर्व लोकांनी मेहनत घेतली, त्यांचे मी आभार मानतो. ह्या योजनेचा जास्तीत जास्त भाऊवरती या योजनेचा जास्तीत जास्त लाभ आपल्या बरोबरच्या इतर कामगारांनाही आपण द्याल. त्याचबरोबर ह्या योजनेवर मर्यादित न राहता आपली पेन्शन योजना असेल, आपले इतरही योजनांचा लाभ आपण घ्याल अशी अपेक्षा बाळगतो. माझे दोन शब्द संपवतो. लवकरच आपण किट वाटप इथं प्रातिनिधिक स्वरूपात करावं आणि बाकीची किट वाटप लगेच तिथं करायला घ्यावी अशी मी आपल्याला विनंती करतो.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.